नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे बोलतोय. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीला आणि सांगली जिल्ह्यातल्या सुद्धा महाविकास आघाडीला एक राजकीय आणि वैचारिक धक्का 2 दिवसामध्ये मोठा बसणार आहे, त्याबद्दल मी बोलणार आहे. आता हा वैचारिक धक्का आणि राजकीय धक्का नेमका कुठला, तर सांगली जिल्ह्यातलं जे कुंडल नावाचं गाव आहे की जे क्रांतिकारकांचं गाव म्हणून ओळखलं जातं, स्वातंत्र्य युद्धामध्ये त्या गावामध्ये अक्षरशः स्वातंत्र्य युद्धाचं अग्निकुंड धगधगत होतं. अशा कुंडलमध्ये क्रांती सहकारी साखर कारखाना म्हणून एक आहे. या क्रांती सहकारी साखर कारखान्याची स्थापना क्रांती अग्रणी GD Bapu Lad यांनी केलेली होती. या GD Bapu Lad यांचे नातू आणि क्रांती सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान अध्यक्ष शरदभाऊ लाड हे मंगळवारी भारतीय जनता पक्षामध्ये अधिकृतपणे प्रवेश करणार आहेत. त्यासाठी मुंबईमध्ये मोठा समारंभ होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे दोघंही उपस्थित राहणार आहेत. खास मुख्यमंत्र्यांनी यासाठी शरद भाऊंना सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे, रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे आणि शरदभाऊ लाड हे भारतीय जनता पक्षामध्ये रीतसर प्रवेश करणार आहेत. एवढंच नव्हे तर या कार्यक्रमाच्या वेळेला सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, ज्यांनी शरदभाऊ लाड यांनी भारतीय जनता पक्षात यावं म्हणून प्रवेश करावा म्हणून खूप खटपट केली, ते स्वतः जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, याचबरोबर पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, याशिवाय सांगली, सातारा आणि कोल्हापूर ह्या जिल्ह्यातले भारतीय जनता पक्षाचे सर्व मंत्री, सर्व प्रमुख पदाधिकारी हे मुंबईमध्ये होणाऱ्या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. मित्रांनो, आत्तापर्यंत भारतीय जनता पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल किंवा अन्य काही पक्ष असतील, यातून अनेक लोकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला हे आपल्याला माहीत आहे. परंतु शरदभाऊ लाड, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरदभाऊ लाड ह्या युवा नेत्याचा जो प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये होणार आहे तो फार वेगळा आहे. तो मी जसं सुरुवातीला म्हटलं, महाविकास आघाडीला राज्यातल्या आणि सांगली जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीला सुद्धा राजकीय धक्का देणारा तर आहेच, पण त्याचबरोबर वैचारिक धक्का देणारा सुद्धा आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की शरदभाऊ लाड हे सध्या जरी शरदचंद्र पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असले, त्यांचे वडील स्वतः आमदार अरुण अण्णा लाड हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असले, त्या राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार असले तरीसुद्धा या सर्व कुटुंबाची जी एकूण विचारधारा आहे, या सर्व कुटुंबाची जी वैचारिक परंपरा आहे, ही डाव्या चळवळीतून आलेली आहे. डाव्या वैचारिक चळवळीतून यांचं संपूर्ण नेतृत्व पुढं आलेलं आहे. स्वतः अरुण अण्णा लाड यांनी डाव्या चळवळीमध्ये काम केलेलं आहे. क्रांती अग्रणी GD बापू लाड हे तर महाराष्ट्रातल्या डाव्या चळवळीतले जे प्रमुख नेते होते त्यापैकी एक प्रमुख नेते होते. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की भारतामध्ये कम्युनिस्ट पक्ष स्थापन होऊन जवळजवळ आता 100 वर्ष झालेली आहे. कम्युनिस्ट पक्षाच्या स्थापनेनंतर क्रमाक्रमानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये कम्युनिस्ट पक्षाचा उदय सुरू झाला. महाराष्ट्रातही कम्युनिस्टांची चळवळ, डावी चळवळ ही बरेच वर्ष मूळ धरायला लागली. परंतु एकदा त्या चळवळीनं मूळ धरल्यानंतर ही चळवळ खूपच मोठ्या प्रमाणात फोफावली आणि कम्युनिस्ट पक्षानं कामगार संघटना असतील किंवा शेतकऱ्यांच्या संघटना असतील, शेतमजूर संघटना असतील, यामध्ये काम करायला सुरुवात केली. साधारणपणे स्वातंत्र्योत्तर काळामध्ये या चळवळीचे आकर्षण असणारे, मार्क्सवादाचं आकर्षण असणारे अनेक तरुण लोक, बहुजन समाजातले अनेक तरुण लोक हे डाव्या चळवळीमध्ये वळले आणि त्यांनी कम्युनिस्ट पक्षाच्या विचारसरणीप्रमाणे काम करायला सुरुवात केली. परंतु काही प्रमाणामध्ये वैचारिक मतभेद निर्माण झाले आणि त्यातून शेतकरी कामगार पक्ष, लाल निशाण पक्ष अशा गटांची स्थापना झाली. त्याच वेळेला चीन बरोबरच्या भारत चीन युद्धानंतर कम्युनिस्ट पक्षामध्ये फूट पडली. उजवा कम्युनिस्ट पक्ष आणि डावा कम्युनिस्ट पक्ष असे दोन कम्युनिस्टांच्या मध्ये दोन पक्षही तयार झाले. आता या सगळ्या डाव्या चळवळीमध्ये ज्यांनी काम केलं ते क्रांतिसिंह नाना पाटील, त्यानंतर GD बापू लाड, क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी, याचबरोबर शेतकरी कामगार पक्षाचे अनेक दिग्गज नेते यांनी सातत्यानं डाव्या चळवळीमध्ये काम केलं. या मंडळींचं काँग्रेस पक्षाबरोबर कधीही जमलं नाही. काँग्रेस पक्ष हा भांडवलदार धार्जिणा पक्ष आहे, परंपरागत विचारांचा आहे आणि शेतकरी आणि कामगार यांच्याबाबत, शेतमजूर यांच्याबाबत काँग्रेस पक्षाचं धोरण कधीही उदारमतवादी नाही असा ह्या सर्व मंडळींचा आरोप होता. आणि त्यामुळं शेतकरी कामगार पक्ष किंवा सर्व डावे पक्ष हे काँग्रेस पक्षापासून सातत्यानं दूर राहिले. परंतु 1999मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर मात्र शेतकरी कामगार पक्ष आणि काही डाव्या चळवळीतले पक्ष हे राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या आघाडीच्या जवळ आले. ते जवळ आले ह्याच्यासाठी की त्यांना भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या युतीला रोखायचं होतं आणि तिथून एक नवीन ध्रुवीकरण सुरू झालं. काँग्रेस, राष्ट्रवादी, शेतकरी कामगार पक्ष आणि काही अन्य डावे पक्ष असं एक ध्रुवीकरण सुरू झालं. त्यानंतर एक फार मोठा बदल या संबंध चळवळीमध्ये झाला, तो म्हणजे शिवसेना हा पक्ष काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर महाविकास आघाडीत सामील झाला, एक नवीन महाविकास आघाडी महाराष्ट्रात सामील झाली. तो फार मोठा एक वैचारिक धक्का होता, महायुतीला धक्का होता, राजकीय धक्का होता. परंतु त्यानंतर एक वेगळी समीकरण राज्यामध्ये तयार झालं. आता शरदभाऊ लाड हे डाव्या चळवळीच्या परंपरेतून आलेलं नेतृत्व आहे, तरुण नेतृत्व आहे आणि त्यांनी आता भारतीय जनता पक्षात प्रवेश करायचा निश्चय केलेला आहे. मंगळवारी ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्यांचा हा प्रवेश घडवून आणण्यासाठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते चंद्रकांतदादा पाटील, समित कदम तसंच भारतीय जनता पक्षाचे नेते आणि सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख ह्या सर्वांचा ह्यामध्ये वाटा आहे. आता ह्या सगळ्या राजकारणाचे मोठे परिणाम असे होणार आहेत की जी तरुण पिढी आहे आता ती मोठ्या प्रमाणावरती वैचारिक घुसळण सुरू आहे. तरुण पिढीची वेगवेगळे विचार मांडले जात आहेत, जुन्या परंपरागत पद्धतीच्या विचारांना विरोध होतोय आणि भारतीय जनता पक्षामध्ये कडं किंवा अन्य महायुतीकडं ह्या सगळ्यांचा ओढा का वाढतोय हा खरोखरच एक चिंतनाचा विषय आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक सत्ता हा तर आहेच. भारतीय जनता पक्षाकडं आज केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे आणि आत्ता जो शरद भाऊंचा प्रवेश होतोय, शरदभाऊ लाड यांचा भारतीय जनता पक्षात जो प्रवेश होतोय तो उघड राजकीय कारणानं होतोय. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं, पुणे पदवीधर मतदारसंघ जो आहे त्या मतदारसंघावर आत्तापर्यंत भारतीय जनता पक्षाचं अनेकदा वर्चस्व निर्माण झालेलं आहे. अर्थात भारतीय जनता पक्षाच्या या वर्चस्वाला यापूर्वी काही वेळेला धक्का दिलेला गेलेला आहे. यापूर्वी एकदा जनता पक्षाचे, जनता दलाचे प्राध्यापक शरद पाटील या मतदारसंघातून निवडून आले ते आणि सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अरुण अण्णा लाड हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते या मतदारसंघातून गेल्या निवडणुकीत निवडून आलेले आहेत. तरीसुद्धा या मतदारसंघावर भारतीय जनता पक्षाचा बऱ्यापैकी प्रभाव आहे आणि त्यामुळं शरदभाऊ लाड हे पुन्हा एकदा पदवीधर मतदारसंघातनं निवडणूक लढवायला इच्छुक आहेत. त्यांचा त्या मतदारसंघामध्ये फार मोठा प्रभाव निर्माण झालेला आहे. मतदार नोंदणी हा ह्या निवडणुकीतला फार महत्त्वाचा भाग असतो. ती मतदार नोंदणी लाड आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व लाड परंपरेतल्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व अनुयायांनी केलेली आहे आणि त्यामुळं शरदभाऊ लाड हे आता विधान परिषदेवर निवडून जाऊ इच्छितात. त्याकरता त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे असं हे आतल्या अंगानं आतलं गुपित म्हणून सांगितलं जात आहे आणि ते उघड आहे. राजकीय कारण हे तर निश्चितच आहे त्याच्यामध्ये.
त्याचबरोबर मात्र हा मोठा वैचारिक धक्का सुद्धा आहे. नवीन पिढीतला एक तरुण नेता, एका साखर कारखान्याचा अध्यक्ष असलेला नेता आणि ज्याची संपूर्ण वैचारिक पार्श्वभूमी असा नेता आज भारतीय जनता पक्षामध्ये मंगळवारी प्रवेश करतोय. हा फार मोठा धक्का राष्ट्रवादी काँग्रेसला आहे. म्हणजे शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांना सुद्धा हा फार मोठा धक्का आहे. कारण सांगली जिल्ह्यामध्ये जयंत पाटील यांच्या विचारानं चालणारे जे काही नेते आहेत त्यामध्ये आमदार अरुण अण्णा लाड आहेत आणि शरदभाऊ लाड आहेत. हा सगळा प्रवाह त्यांच्याबरोबर होता एकेकाळी. जसा देशमुखांचा प्रवाह हा जयंत पाटील यांच्या विचारानंच चालणारा आहे. आज ते दोन्ही देशमुख म्हणजे संग्रामसिंह देशमुख आणि पृथ्वीराज देशमुख हे भारतीय जनता पक्षात आहेत. आता शरदभाऊ लाड सुद्धा भारतीय जनता पक्षात येत आहेत. आता ह्यामध्ये थोडासा एक आणखी एक भाग आहे ह्यातला की आमदार अरुण अण्णा लाड हे सध्या विद्यमान आमदार असल्यामुळे ते राष्ट्रवादीतच थांबणार आहेत आणि शरदभाऊ लाड मात्र भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. आता या सगळ्यामुळं सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये निश्चितच या स्थानिक स्वराज्य नजीकच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये निश्चितच परिणाम होणार आहे. पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये काय बदल होईल तो आपल्याला माहीत नाही, काय परिणाम होईल तो कळेल आपल्याला. त्याला अजून एक वर्षभर काळ आहे. शिक्षक मतदारसंघाची निवडणूक सुद्धा एक वर्षभरानं होणार आहे. परंतु थेट आत्ता परिणाम होणार आहे तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर होणार आहे आणि विशेषतः पलूस कडेगाव हा जो विधानसभाचा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघावर मोठा परिणाम होणार आहे. शरदभाऊ लाड आणि भारतीय जनता पक्षात सध्या काम करत असले म्हणजे गेली अनेक वर्ष काम करतायत. पृथ्वीराज देशमुख आणि संग्रामसिंह देशमुख आणि लाड यांची युती ही सतत राहिलेली आहे. कधीतरी त्यांच्यामध्ये मतभेद होतात, परंतु कायम काँग्रेसच्या विरोधात, विशेषतः कदम घराण्याच्या विरोधात लाड आणि देशमुख यांची युती ही कायमची ठरलेली आहे. गेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये दोन्ही एकत्रच होते. त्यांच्यामध्ये जेव्हा मतभेद होतात तेव्हा काँग्रेस तिथं बलदंड होती आणि जेव्हा लाड आणि देशमुख एकत्र येतात तिथं काँग्रेसला मोठा फटका बसतो तिथं, असा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. अगदी 1995च्या निवडणुकीपासूनचा, 97च्या निवडणुकीपासूनचा तो इतिहास आहे. त्यामुळे आता शरदभाऊ लाड भारतीय जनता पक्षात आल्यानंतर त्यांच्याकडे पूर्णपणे आता पलूस तालुक्याचं नेतृत्व दिलं सोपवलं जाईल असं दिसतंय. कडेगाव तालुक्यामध्ये देशमुख कुटुंबाकडं भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व आहे. हे दोघं जण जर पुन्हा एकत्र आले, संग्राम देशमुख आणि शरदभाऊ लाड हे एकत्र आले, तर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुद्धा यश मिळू शकतं. आज काय होईल सांगता येत नाही, पण मिळू शकतं. त्यामुळं समीकरण बदलणार आहे. काँग्रेसचे नेते, राज्याचं नेतृत्व करीत असलेले आमदार विश्वजित कदम यांच्यासमोर सुद्धा एक वेगळं आव्हान या निमित्तानं उभारणार आहे. आणि एकूणच महाविकास आघाडीला हा वैचारिक धक्का असेल, मोठा राजकीय धक्का असेल आणि एक राजकीय ध्रुवीकरण, एक वैचारिक ध्रुवीकरण सांगली जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणावर होणार आहे. मध्यंतरी राष्ट्रवादी आणि भाजपचा एकूण वाद सगळा चाललेला होता, तो झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी हा फार मोठा धक्का हा राष्ट्रवादी काँग्रेसला दिलेला आहे. शरदभाऊ लाड यांच्या पक्षप्रवेश जो होणार आहे संभाव्य पक्षप्रवेशामुळं आणि त्यामुळं पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये नव्यानं एकदा पुन्हा पक्ष संघटन करावं लागेल अशी परिस्थिती आहे. पाहूया नेमकं काय होतंय ते. मंगळवारी तरी शरदभाऊ लाड प्रवेश करतायत. सांगली जिल्ह्यातले एक मातब्बर युवा नेते आहेत, मोठी वैचारिक परंपरा असलेले नेते आहेत, असे आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करतायत. त्याचे नेमके काय परिणाम होतात ते आपल्याला लवकरच दिसेल. आमचं हे रागरंग.com हे जे यूट्यूब चॅनल आहे हे आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.